Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नांदेडमध्ये सक्षम ताटे खून प्रकरणानंतर हळहळ व्यक्त करत आज वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर यांनी मयत कुटुंबियांची भेट घेतली. आंतरजातीय प्रेमसंबंधातून 20 वर्षीय सक्षम ताटे याची निर्घृण हत्या करण्यात आली असून या घटनेनं संपूर्ण नांदेड जिल्हा हादरला आहे. अंजली आंबेडकर यांनी आचल म्हणजे सक्षमच्या प्रेयसीची स्वतंत्रपणे भेट घेऊन तिच्याशी संवाद साधला. सक्षमचं स्वप्न तू आता मोठी अधिकारी व्हावं हे होतं, ते स्वप्न आता वंचित बहुजन आघाडी पूर्ण करणार असल्याचा विश्वास त्यांनी आचलला दिला. शिक्षणाची व्यवस्था आम्ही करू, तुला जिथे राहायचं असेल तिथे सुरक्षित राहण्यासाठी आम्ही सर्व सोय करू, तू अभ्यास कर, असं अंजली आंबेडकर म्हणाल्या. आचलला हात धरून त्यांनी तिला धीर देत सक्षमचं स्वप्न तू पूर्ण कर असा संदेश दिला.
तू जर ते दोन व्हिडिओ काढले नसतेस ना, तर आज सक्षमला न्याय मिळणं खूप कठीण होतं. तू अख्ख्या कुटुंबाला सोडून त्याला न्याय मिळण्यासाठी जे पाऊल उचललंयस, तर अख्खा समाज तर तुझ्याबरोबर राहीलच. तुझ्याकडनं थोडं आश्वासन हवंय, शिक्षण अर्धवट सोडून. सक्षमला न्याय देण्यासाठी आपण भांडणार, पण सक्षमला काय आवडलं असतं? तू पूर्णपणे शिकून छान ताकदीने उभी राहिलेली बघायला आवडलं असतं की नाही? मग ते आता आपल्याला त्याच्यासाठी करायचं. हेच होती ना, मग आता त्याची इच्छा पूर्ण करायची.
अंजली आंबेडकर यांनी जवळपास अर्ध्या तासाहून अधिक वेळ कुटुंबियांशी चर्चा केली. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाप्रमाणेच सक्षम ताटे कुटुंबाच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी उभी राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
त्या दिवशी सकाळी 11 ते 12च्या सुमारास माझा लहान भाऊ आहे उमेश मामीडवार, ते मला पोलीस स्टेशनला घेऊन गेला होता इतवाऱ्याला सक्षमवर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी. तेव्हा मी तिथे गुन्हा टाकणार नाही म्हणून माघार घेतला. तर तिथे जे उपस्थित पोलीस कर्मचारी होते दोन, धीरज कोमुलवार आणि दुसरा एक माही दासरवार, हे दोघे माझ्या भावाला म्हणाले, म्हणजे याला त्याला मारून तू इथे येतो, यापेक्षा तुझ्या बहिणीचं ज्याच्यासोबत लफडा आहे त्याला मारून ये ना म्हणे. आणि त्या टाइमला माझा भाऊ एवढा रागात आला, तो त्यांना बोलला, ठीक आहे, आता मी पण तुम्हाला चॅलेंज करतो की आजच्या दिवसात मी सक्षमला मारून इथे येईल.
ते तुझ्या समोर झालं.
आणि तिथून बाहेर आल्यानंतर जेव्हा मी माझ्या भावाला असं वाटलं की मी सक्षमला कॉन्टॅक्ट करून हे सर्व सांगेल, तिथेच पोलीस स्टेशनच्या बाहेर माझ्या भावाने माझा फोन फोडला.
तसं FIR मध्ये सांगितलंय.
दरम्यान घटनेला 8 दिवस उलटून गेले असले तरी योग्य तपास होत नसल्याचा आरोप सक्षमच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान DYSP कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन त्यांनी सुरू केलं आहे. यावेळी नातेवाईक आक्रमक झाले असून वेगानं आणि निष्पक्ष तपास करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. दरम्यान 6 जणांना ताब्यात घेतलं असलं तरी मुख्य आरोपींची भूमिका आणि हत्येचा कट याबाबत अद्याप स्पष्टता नसल्यामुळे कुटुंबियांचा संताप वाढत आहे. Mumbai Tak साठी कुवरचंद मंडले, नांदेड.